कार्लोस पहलवान सुटला. चोपन्न या मैदानाचा विठ्ठल केसरी भव्य दिव्य सातेवाडीकरांचा मैदान आणि या मैदानातला सेकंड लास्ट चोपन्न पळतोय आणि चोपन्न मध्ये लढत चालू आहे. सोन्या ड्रायव्हर खडावकर पंचावन्न मध्ये गाड्या आपल्यासाठी गट थांबवला ना खाली. अतिशय सुंदर आणि मोराचं निर्वाद वर्चस्व. चोपन्नचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावली गाडी ओम साईराम प्रसन्न कुमारी शार्वी अजित चव्हाण व्यान सुशांतगिरी दहेगाव ही गाडी विजय त्या बैलगाडी मालकाचं देवर बसणाऱ्या मोराडा आंबेगावकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र आहे. सुंदर अशी गाडी पळाली. संग्राम भैया वनकर कोरेगावकरांच्या या ठिकाणी सुंदर पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र आणि दहेगावकरांचा सुंदर सुंदर सुंदरची गाडी सेमीला पात्र.